राज्यात मराठा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त काल ओबीसी सर्टिफिकेट मराठा कुणबी समाजाच्या नागरिकांना मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. परंतु ओबीसी नेते जे आहेत, छगन भुजबळ असतील किंवा लक्ष्मण हाके असतील, यांनी अनेक प्रकारचे जे विवादित जे स्टेटमेंट आहेत ते दिलेले. माझ्यासोबत मराठा समन्वयक आबा पाटील आहेत. काय सांगाल, छगन भुजबळ जे आहेत ते वेगळ्या भूमिकेत दिसत आहेत. ओबीसी नेते स्वतः सांगतायत की या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, सगळ्या नियमानुसार या सर्टिफिकेटांचं वाटप चालू आहे. कसं बघतायत याकडे?
मला एक सांगा, आपल्या मीडियाच्या माध्यमातून ओबीसी नेते ओबीसी नेते म्हणून छगन भुजबळला बोललं जातं, खरंच ओबीसी नेता आहे का छगन भुजबळ? हे पहिलं क्लिअर करा ना. ओबीसीच्या 346 जातीचं छगन भुजबळ नेतृत्व करतोय का, ह्याची एकदा चर्चा करा ना तुम्ही मीडियाच्या माध्यमातून. हा लबाड माणूस, भ्रष्ट भ्रष्टाचारी, ज्याने कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला, तो छगन भुजबळ ओबीसीच्या नावाखाली सरकारवर दबाव टाकून या ठिकाणी मी ओबीसीचा नेता आहे म्हणून सांगतो, त्याच्या काळ्या कर्तुती लपवण्यासाठी या समाजाचं नाव का बदनाम करतोय? की तुम्हाला चालेल का ओबीसीच्या नावाखाली कोण कोट्यावधी भ्रष्टाचार करून मोकाट फिरतोय, अण्णा ओबीसीचं घेतोय, विरोध मराठ्यांना करतोय, तुझा संबंध काय बाबा? या ओबीसीच्या नावावरती फक्त याला राजकारण करायचं आहे. ज्या महाराष्ट्राची अस्मिता म्हणून दिल्लीमध्ये की महाराष्ट्र सदन सारखं एक ऐतिहासिक वस्तू त्या ठिकाणी होणार होती, त्या ऐतिहासिक वस्तूच्या देखील त्या ठिकाणी ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा होणार होता, महात्मा ज्योतिराव साहेबांचा पुतळा होता, ज्योतिराव फुलेंचा पुतळा होता, छत्रपती शिवरायांचा पुतळा होता, एवढ्या मोठ्या दिग्गज अस्मिता त्या ठिकाणी पुतळे उभा राहत असताना देखील ते सुद्धा यांनी सोडलं नाही. म्हणजे हा किती मोठा भ्रष्टाचारी आहे हे एकदा जगाला कळू दे, महाराष्ट्राला कळू दे ना, की तिथे बाहेर पडल्यानंतर जेलमधून सुटका झाल्यानंतर लगेच ओबीसीचा नेता, लगेच ह्या सगळ्या झाकण्यासाठी तुम्ही ओबीसीचा सहारा घेताय आणि मग ह्या ओबीसीचा नेता आहे, मग याच्यापासून भटकी विमुक्त बाजूला काय आहेत, 12 बलुतेदार का बाजूला आहेत? मग 346 जातीतले अनेक घटक ह्याच्यातून जर बाजूला असतील, मग हा ओबीसीचा नेता कसा? आणि कोण लक्ष्मण हाके, त्याची अवकात काय आहे, कोण आहे तो? तो त्याच्या समाज त्याच्या सोबत नाही. ही दोन चार लोक उभा करायची, भ्रष्टाचारातला पैसा त्यांना द्यायचा, ह्यांना मीडियासमोर बोंबलाय लावायचं आणि सांगायचं आम्ही ओबीसी, आम्ही ओबीसी. अरे ओबीसीचं खरं कल्याण जर तुम्ही करणार असते ना, ओबीसी डोक्यावर घेऊन नाचले असते तुम्हाला. आज ज्या पद्धतीनं तुम्ही प्रश्न विचारला की मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये सरकारने चांगला निर्णय घेतला, ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळणारच आहे, त्याच्यामध्ये तिथल्या कुठल्याही ओबीसीचा त्याला विरोध नाहीये. असं असताना ज्यांच्या काल नोंदी सापडला, ज्यांना सर्टिफिकेट मिळाले त्यांना मुख्यमंत्र्यांनी वाटले ना, लोक खुश झालेत ना. पण हा निर्णय चांगला असताना तिथं कुठं ओबीसीवर अन्याय झाला?
अजित पवारांनी सुद्धा सर्टिफिकेट वाटप केले, परंतु भुजबळ अजित पवारांच्याच गटात आहेत आणि मंत्री आहेत.
बरोबर ना. अरे ते भुजबळ भुजबळाने ताकद कोणी दिलेली आहे? शरद पवारच मोठा केला भुजबळला, दुसरं कोण आणलं? ज्या वेळेला 1994 साली मराठ्यांच्या पाठीत खंजीर कोणी खुपसला? शरद पवारने खुपसला. 16% आरक्षण संपवून टाकलं आणि मग शरद पवारनं छगन भुजबळला पुढे आणून समता परिषद स्थापना केली. कशासाठी केली? मराठ्यांच्या उरावर बसायला. ते आता कोणच चाललंय इकडे अजित पवार दबाव टाकायचा आणि तिकडे शरद पवार सोबत बैठका करायच्या. हे कळत नाही का महाराष्ट्राला? तुम्ही इकडे सत्तेत अजित पवार सोबत बसायचं, बैठका शरद पवार सोबत करायच्या, हे महाराष्ट्राला नवीन नाही. तुम्ही मीडिया फक्त हे दाखवत नाही. खरे जे गुन्हेगार आहे या छगन भुजबळला ज्याने कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे, अंजली दमानिया मॅडमनी जे प्रकरण बाहेर काढलेलं आहे या प्रकरणाचा छडा लागला पाहिजे.
त्यांनी राजीनाम्याची मागणी सुद्धा केली.
अरे राजीनामा नाही, याला उचलून आत टाकला पाहिजे. राजीनामा काय सांगता तुम्ही? शासनाचे लोकांचे पैसे, सरकारचे पैसे, शासनाचे पैसे ह्यांना गोळा करून जर अशा नरिमन पॉईंटला प्रॉपर्टी, ठाण्यात प्रॉपर्टी, नाशिकला प्रॉपर्टी, हे सगळं सील करून जप्त करून टाका, टाका आतमध्ये ह्याला परत एकदा आणि राजीनामा घेऊन टाकायचा तत्काळ.
लोणावळ्याला प्रॉपर्टी
ह्याच्या लोणावळ्याला प्रॉपर्टीची ह्याचा तत्काळ राजीनामा घेऊन याची हकलपट्टी करा आणि त्याचं पूर्णपणे अंजली दमानिया मॅडमला मराठा समाजाचा संपूर्णपणे पाठिंबा.
निश्चितच या ठिकाणी अंजली दमानियाला सुद्धा मराठा समाजाचा पाठिंबा या ठिकाणी मराठा मोर्चाचे समन्वयक आबा पाटील यांनी सांगितलं. परंतु भुजबळांचा राजीनामा घ्यावा आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकलपट्टी करावी ही मागणी या ठिकाणी केली जात आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, mumbai.